नमस्कार, मी काजल तडकोड, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या आयुष्यात सेल्फ रिस्पेक्टला खूप महत्त्वाचं स्थान असतं, पण काही लोक हे इतरांना रिस्पेक्ट देण्याच्या नादामध्ये स्वतःची पण एक रिस्पेक्ट असते हेच ते विसरतात आणि मग इतर लोक माझी रिस्पेक्ट का करत नाहीत अशी तक्रार ते करत असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं, पण त्यांना हेच समजत नाही की Self respect केल्याशिवाय लोक त्यांचा रिस्पेक्ट करणार नाहीत. म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये सेल्फ रिस्पेक्टला खूप महत्त्वाचं स्थान आहे. मित्रांनो, काही काही लोक तर पूर्णपणे इतरांवर अवलंबून असतात. अगदी त्यांच्या आयुष्यातील छोटे छोटे निर्णय किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या देखील ते इतरांना विचारून करतात. जोपर्यंत इतरांचं कन्फर्मेशन त्याच्यासाठी चांगलं मिळत नाही तोपर्यंत ती गोष्ट त्यांना चांगली वाटत नसते. हां, खरोखर कधी कधी त्यांनी चांगल्या गोष्टी केलेल्या असतात, पण त्याच्यावर त्यांचा बिलकुल विश्वास नसतो. जेव्हा लोक म्हणतील की ही गोष्ट तू चांगली केलेली आहेस तेव्हाच ते त्याच्यावर विश्वास ठेवतात. मग कधी कधी काय होतं की लोकांना माहीत पडतं की आमच्या निर्णयाशिवाय ही व्यक्ती कोणत्याच गोष्टी करू शकत नाही. मग कधी कधी लोक त्या गोष्टींची मजा करतात आणि त्या व्यक्तीची मजा करतात, मुद्दाम त्या व्यक्तीला चुकीचा डिसिजन देतात. आता आपण याच्यामध्ये एक एक एक्झाम्पल पाहूयात. समजा एखाद्या व्यक्तीला एखादा ड्रेस खूप आवडतो, म्हणून ती व्यक्ती तो ड्रेस घरी घेऊन येते आणि एखाद्या फंक्शनला ती तो ड्रेस घालते. तो ड्रेस तिच्यावर खूप सुंदर दिसत असतो, पण तिला अशी सवय असते की दुसऱ्यांनी सुंदर म्हटल्याशिवाय तिला त्याचं सॅटिस्फॅक्शन वाटत नसतं आणि मग ती आपल्या जवळच्या लोकांना आणि फ्रेंड्सना विचारते की हा ड्रेस माझ्यासाठी चांगला दिसतो का? तर कधी कधी काही लोक तिला चांगला डिसिजन देतात आणि म्हणतात की हा ड्रेस खरंच तुला खूप छान दिसतोय. पण काही लोक मजा घेण्याच्या दृष्टीने असं म्हणतात की हा ड्रेस तुला काही चांगला दिसत नाही, हा ड्रेस तुला अजिबात सूट होत नाही. त्यावेळी मग त्या व्यक्तीला तिच्या चॉईसवर देखील शंका निर्माण होते की आपण कोणतेच डिसिजन चांगले घेऊ शकत नाही असं तिला वाटत असतं. मित्रांनो, एखाद्या पर्सनचं ड्रॉइंग खूप छान असतं आणि मग त्या ड्रॉइंगला करिअरच्या दृष्टीने पुढे नेण्यासाठी ती पर्सन एखादा चांगला क्लास लावायचा ठरवते. हा तिचा डिसिजन अगदी राईट असतो, पण तिला तिच्या डिसिजनवर कॉन्फिडन्स नसतो, तर दुसऱ्यांच्या डिसिजनवर कॉन्फिडन्स असतो. म्हणून ती तिच्या फ्रेंड्सना विचारते की मी हा क्लास लावू का?
तर त्या ठिकाणी असं होतं की तिची फ्रेंड तिच्यावर जलियस फील करत असते, म्हणून तिला म्हणते की तू हा क्लास लावू नको, याचा काहीच उपयोग नाहीये. इथं त्या व्यक्तीचा डिसिजन राईट असताना देखील केवळ इतरांच्या डिसिजनवर विश्वास ठेवल्यामुळे ती पर्सन लाईफमध्ये सक्सेस मिळवू शकत नाही. कारण आपल्याला कोणी कोणता डिसिजन कोणत्या हेतूने सांगेल हे सांगता येत नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या डिसिजनवर विश्वास ठेवा आणि अगदी खूप गरज पडली तरच इतरांना विचारा. छोट्या छोट्या गोष्टी इतरांना विचारू नका. छोटे छोटे निर्णय स्वतः घ्यायला शिका, म्हणजेच तुमच्यात कॉन्फिडन्स वाढेल. आणि ज्यावेळी लाईफमध्ये मोठे डिसिजन घ्यायचे असतील त्यावेळेस इतरांची मतं घ्या, पण तुमचा टोटल निर्णय कधीही इतरांच्या विचारांवर अवलंबून ठेवू नका. स्वतः निर्णय घ्यायला शिका, त्यामुळे तुमच्यात कॉन्फिडन्स वाढेल आणि तुमच्यात हा जेव्हा कॉन्फिडन्स येईल त्यावेळी तुम्ही Self Respect करायला चालू कराल. मित्रांनो, काही काही लोक तर स्वतःच्या लिमिट्सला महत्त्व देत नसतात, म्हणजे स्वतःच्या काही लिमिट्स आहेत ते दुसऱ्यांना कधीच दाखवत नसतात, म्हणजे दुसरे काय म्हणतात तसंच ते करत असतात. फॉर एक्झाम्पल, एखादी पर्सन जेव्हा जॉबवर असते त्यावेळी जॉबच्या रिलेटेड पण काहीतरी लिमिट्स असतात, पण एखादा एम्प्लॉय जर ही लिमिट्स तोडायला तयार आहे असं जेव्हा त्या बॉसला कळतं तेव्हा तो बॉस देखील त्या एम्प्लॉयला लंच टाईममध्ये देखील काम करायला सांगतो आणि तो एम्प्लॉय देखील बॉस म्हणेल त्यावेळी काम करत असतो, म्हणजेच तो त्याच्या लिमिट्स तोडत असतो, कारण तो Self Respect करायची आहे हेच विसरून जात असतो. मग अशा वेळी बॉस लोक त्याचा गैरफायदा घेतात आणि विनाकारण गरज नसताना देखील त्याच्याकडून एक्स्ट्रा वर्क करून घेतात. हा, पण जेव्हा टार्गेट असते त्यावेळी आपल्याला थोडंफार लिमिट्स तोडाव्या लागतात, पण ज्यावेळी गरज नसते त्यावेळी तुम्ही तुमच्या लिमिट्स तोडू नका, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टला धक्का पोहोचवू नका. जेव्हा तुम्ही जॉबवर असताना देखील स्वतःच्या लिमिट्स पाळाल, स्वतःची रिस्पेक्ट करायला शिकाल, त्यावेळी बॉस देखील तुमची रिस्पेक्ट करेल. मित्रांनो, काही लोकांना सतत विनाकारण इतरांची माफी मागायची सवय असते. आता त्यांची चूक नसली तरी ते रिलेशनशिप मेंटेन ठेवायचं म्हणून सतत माफी मागत असतात. हा, आता रिलेशनशिपला मेंटेन करण्यासाठी एकदा दोनदा तुम्ही माफी मागू शकता, पण वारंवार माफी मागितल्याने समोरची पर्सन आपल्याला गृहीत धरू लागते की या व्यक्तीला कसेही दुखवा, काही पण बोला, तिला त्याचं काहीच वाईट वाटत नाही. उलट तीच व्यक्ती स्वतःहून आपली माफी मागते आणि आपल्याला मोठेपणा देते असं त्या व्यक्तींना वाटत असतं आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीचीच चूक आहे असं इतरांना वाटत असतं. म्हणून जर चूक असेल तरच माफी मागा, पण ज्यावेळी चूक नसेल त्यावेळी वारंवार उगाचच रिलेशनशिप मेंटेन करण्यासाठी पण माफी मागू नका, त्यामुळे लोक तुमचा गैरफायदा घेऊ शकतात. तुम्ही स्वतःची रिस्पेक्ट करत नाही असं सरळ सरळ याच्यामधून दिसून येतं.
म्हणून स्वतःची रिस्पेक्ट करा, तर आणि तरच इतरांच्या नजरेत देखील तुमची रिस्पेक्ट कायम चांगली राहील. काही लोकांना तर स्वतःची केअर करणे म्हणजे काय असते हेच माहीत नसतं, कारण इतरांची केअर करण्यात ते इतके बिझी झालेले असतात की मग ते स्वतःकडे टोटली दुर्लक्ष करतात. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे हाऊसवाईफ. ज्या हाऊसवाईफ आहेत ना, त्या घरातील मेंबरची कामं करण्यात, घरातील मेंबरची केअर करण्यात इतक्या बिझी झालेल्या असतात की मग त्या स्वतःकडे व्यवस्थित लक्ष देत नाहीत. आता काही कारणामुळे एखाद्या लेडीचं जर वेट इन्क्रीज झालेलं असेल आणि तिला वेट लॉस करायचं असेल तर ती ठरवते की रोज सकाळी उठून आपण फिरायला जाऊया, पण हे फिरायला जाणं ती कंटिन्यू करू शकत नाही, कारण ज्यावेळी ती फिरायला जाणार असते त्याचवेळी घरातील लोकांना काहीतरी खायला करून द्यायचं असतं आणि मग ती त्या त्या टाईममध्ये त्यांचं खायचं करत बसते आणि स्वतःचं वेट लॉस करायचं आहे हेच ती विसरते आणि ती घरातल्यांना ठामपणे सांगत नाही की मला वेट लॉस करायचं आहे, त्यासाठी मी फिरायला जाणार आहे. आणि ज्यावेळी घरातील मेंबर तिला काम करायला सांगतील त्यावेळी ती करत असते. मग घरातील मेंबर देखील तिचा गैरफायदा घ्यायला चालू करतात. तिला ज्या स्वतःला गोष्टी करायच्या आहेत त्यावर ते काम करू देत नाहीत आणि तिला कोणत्याच गोष्टी करू देत नाही. त्या लेडीला सर्वजण घरामध्ये फॉर ग्रँटेड समजतात. म्हणून तुम्ही घरातल्या लोकांना सांगा की मला सकाळी फिरायला जायचं आहे, त्यावेळी तुम्हाला जी कामे करायची आहेत ती स्वतः करा, मला सांगू नका. मला जे माझं टार्गेट आहे ते मला पूर्ण करण्यासाठी मदत करा आणि मी माझं टार्गेट कोणत्याही परिस्थितीमध्ये कंप्लीट करणार आहे असं तुम्ही घरच्यांना ठामपणे सांगा. आणि जेव्हा तुम्ही ठामपणे बोलायला शिकाल ना त्यावेळी नक्कीच घरातील लोक देखील तुमचं ऐकतील आणि घरातच काय मग बाहेर देखील तुमचा गैरफायदा कोणीही घेणार नाही. आणि स्वतःची केअर करायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःची केअर करायला शिकाल ना त्याचवेळी तुम्ही Self Respect करायला शिकाल. फ्रेंड्स, काही काही लोकांना अशी सवय असते की दुसरे लोक येऊन त्यांना काहीतरी बोलतात, त्यांना हर्ट होईल असे बोलतात, पण हे लोक शांतच बसतात, फक्त इतरांचं ऐकून घेत असतात, कारण ते स्वतःची रिस्पेक्ट करत नसतात आणि इतर लोक देखील त्यांना कसंही बोलतात. मग कोणीही बोलतं आणि कोणीही येतं आणि त्यांना काही पण बोलून जातं, मग त्यांची इतरांच्या नजरेत रिस्पेक्ट राहत नाही. कधी कधी हे लोक केवळ बोलल्यामुळे वाद होतील या हेतूने इतर कोणाला काही बोलत नसतात, पण असं कधीच होत नसतं. वाद होणे न होणे या पुढच्या गोष्टी असतात, पण आपण ही स्वतःची रिस्पेक्ट करतो, आपल्याला काहीतरी व्हॅल्यू आहे हे इतरांना कधी कधी दाखवणे खूप गरजेचे असते. त्यामुळे तुम्ही बोलायला शिका.
कोणत्याही प्रकारचा अपमान, कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन करू नका. इतरांची चूक झालेली असेल तर सरळ त्यांना सरळ सरळ भाषेत त्यांना समजावून सांगा. ज्या गोष्टींमुळे तुम्हाला हर्ट होते, ज्या गोष्टींमुळे तुमचा अपमान होतोय, त्या गोष्टी करू नयेत असं इतरांना सांगा. आणि ज्यावेळी तुम्ही ठामपणे इतरांना या गोष्टी सांगाल ना, त्यावेळी इतर लोकांना तुमची व्हॅल्यू कळेल, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टची व्हॅल्यू कळेल आणि मग तुमचा गैरफायदा कोणीही घेणार नाही. मित्रांनो, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यांचा रिस्पेक्ट करायला शिका. आपल्याकडे आपल्या पॅरेंट्सचा सपोर्ट असतो, आपल्याकडे राहण्यासाठी एक खूप छान घर असतं, आपल्याकडे ट्रॅव्हलिंग करण्यासाठी एक छान कार असते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा आपण कधी रिस्पेक्ट केलाय का? या गोष्टींना आपण महत्त्व दिलंय का? याचा सध्या विचार करा आणि तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींना महत्त्व द्या, त्यांची रिस्पेक्ट करा. आणि तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींना तुम्ही रिस्पेक्ट देणे म्हणजे स्वतःची रिस्पेक्ट करण्यासारखेच आहे. काही काही लोक स्वतःला खूप कमी इम्पॉर्टन्स देतात, म्हणजेच त्यांना असं वाटत असतं की त्यांना काहीच कळत नाही. फॉर एक्झाम्पल, समजा एखादी पर्सन आहे आणि तिच्या सिबलिंग्सने तिला सोबत शॉपिंग करायला जाऊया असं म्हणलं, तर ती पर्सन असं म्हणते की तुझ्या आवडीने मला देखील काहीतरी घेऊन ये. कारण या व्यक्तीला स्वतःवर कॉन्फिडन्स नसतो, स्वतःच्या चॉईसवर कॉन्फिडन्स नसतो आणि ती व्यक्ती तिचे सिबलिंग्स ज्या गोष्टी घेऊन येते त्याच्यामध्येच ॲडजस्ट करतात. आणि कधी कधी यामुळे काय होतं, इतर लोकांना असं वाटतं की या पर्सनला स्वतःची चॉईस नाही, तिच्यासाठी काय पण घेऊन या, ही ॲडजस्टच करते, म्हणून ते आपल्या क्वालिटीमध्ये देखील कॉम्प्रोमाइज करायला सुरुवात करतात. आपल्याला लोक लो क्वालिटी गोष्टी घेऊन येतात, कारण सर्वांच्या डोक्यात एकच फिट असते की या व्यक्तीला काही पण घेऊन या, ही व्यक्ती ॲडजस्टच करेल. म्हणून ज्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करायची आहे त्या गोष्टीमध्येच ॲडजस्टमेंट करा आणि ज्या गोष्टी स्वतःला येत नाहीत त्या गोष्टी इतरांना विचारून शिका किंवा इंटरनेटवरून तुम्ही त्या शिका आणि स्वतःचं नॉलेज घेण्यामध्ये भर ठेवा, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा. मग आपण ठामपणे कुठेही जाऊ शकतो आणि आपण आपली रिस्पेक्ट ज्यावेळी ठेवतो त्यावेळेस इतरांच्या नजरेत आपली रिस्पेक्ट खूप चांगली असते. फ्रेंड्स, तुम्ही स्वतःच एक स्वतःचं बेटर व्हर्जन आहात हे कधीही विसरू नका. आणि ज्यावेळी तुम्ही या बेटर व्हर्जनची रिस्पेक्ट कराल ना, त्यावेळी इतर कोणासोबत तुम्हाला कंपॅरिझन करण्याची वेळच येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः काय आहात, तुमच्या ज्या काही चांगल्या क्षमता आहेत, तुमच्या चांगलं करण्याची जिद्द आहे, या सर्व गोष्टींची तुम्ही रिस्पेक्ट करा आणि इतरांशी कंपॅरिझन कधीही करू नका. कारण इतरांशी कंपॅरिझन केल्यानंतर तुम्ही स्वतःला कमी समजत असता आणि स्वतःची रिस्पेक्ट कमी करत असता. म्हणून तुम्ही स्वतःच एक तुमचं बेटर व्हर्जन आहात हे लक्षात घ्या आणि स्वतःवर प्रेम करा, स्वतःची रिस्पेक्ट करा. मित्रांनो, आपल्या वेळेची, आपल्या कामाची व्हॅल्यू करा. जेव्हा तुमचे एखादे महत्त्वाचे काम चालू असेल आणि कोणीतरी येऊन त्यांचे काम तुम्हाला सांगितले तर आधी स्वतःच्या कामाला प्रेफरन्स द्या, स्वतःच्या कामाची रिस्पेक्ट करा, स्वतःच्या वेळेची रिस्पेक्ट करा. आणि जेव्हा तुम्ही असं करता त्याचवेळी इतर लोक देखील तुमच्या कामाची आणि तुमच्या वेळेची रिस्पेक्ट करतात. मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल कृतज्ञ राहा.
त्यांच्या बाबतीत समाधानी राहा आणि कोणत्या गोष्टींमध्ये प्रगती करायची आहे त्या त्या प्रगतीच्या दृष्टीने पावले उचला. या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला स्वतःची रिस्पेक्ट करावी लागेल. आणि मित्रांनो, इतरांना रिस्पेक्ट द्या, पण स्वतःवर प्रेम करायला आणि स्वतःची रिस्पेक्ट करायला कधीही विसरू नका, कारण स्वतःची रिस्पेक्ट हीच आपल्या आयुष्यातील सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट असते. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.